न्यायालयाच्या निकालानंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजला. पहिल्या टप्प्यात नगरपंचायती व नगर परिषदांच्या निवडणुकी जाहीर झाल्या. नगर जिल्ह्यातील 11 नगरपंचायती व 1 नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे. आज शुक्रवारी या सर्व पंचायतीच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस असल्याने कोण रिंगणात राहते व कोण रणछोडदास होते हे येत्या काही तासात समोर येणार आहे. कसे आहे नगर जिल्ह्याचे गणित याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यात ब वर्ग असलेल्या श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर या 3 नगर परिषदांसह क वर्गाच्या जामखेड, राहता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदा, पाथर्डी, देवळाली प्रवरा, शिर्डी नगर परिषदांच्या निवडणुका सुरू आहेत. याशिवाय नेवासा नगरपंचायतीची निवडणुकीच्या प्रचारानेही जोर धरला आहे. या निवडणुकीत मनासारखे आरक्षण निघाल्याने अनेकांनी उत्साहात अर्ज भरून ठेवले. इच्छुक अर्जदार वाढल्याने आपल्याला अडथळे ठरू शकणाऱ्या उमेदवारांना माघारीसाठी गळ घालण्याचे काम गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू होते. शुक्रवारी अर्ज माघारी घेण्याची शेवटची मुदत असल्याने गुरुवारी रात्री उशिरापर्यंत ते सुरूच होते. जिल्ह्यातील सर्वात मोठी नगर परिषद असलेल्या श्रीरामपूर नगरपालिकेत 34 जागांसाठी 17 प्रभागातून मतदान होत आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत काँग्रेस आघाडीचे करण ससाने, भाजपा राष्ट्रवादी महायुतीचे श्रीनिवास बिहानी व एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रकाश चित्ते यांच्यात प्रमुख तिरंगी लढत आहे. समाजवादी पक्षाचे जोएब जमादार, उद्धव ठाकरे सेनेचे अशोक थोरे देखील रिंगणात आहेत. कोण माघार घेतो यावर विजयाची गणिते अवलंबून असणार आहेत. विखेंनीही या लढतीत लक्ष घातल्याने बिहानी यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. संगमनेरमध्ये आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे, महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या भावजई सुवर्णा खताळ एकमेकांविरोधात उभ्या आहेत. विधानसभेला झालेल्या खताळ थोरात याच लढतीचा दुसरा अंक खताळ तांबे लढतीने सुरू आहे. याशिवाय माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या धर्मपत्नी दुर्गा तांबे यांनीही उमेदवारीचे अर्ज दाखल केले आहे. त्यामुळे दुर्गा तांबे या लढतात की माघार घेतात याबाबत उत्सुकता आहे. शिर्डी नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या जयश्री थोरात, काँग्रेसच्या माधुरी शेजवळ, ठाकरे गटाकडून भाग्यश्री सावकारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याशिवाय 5 महिलांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करून चुरस वाढवली आहे. त्यामुळे या अपक्षांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कुणाला यश येते हे आज समजणार आहे. राहुरी नगराध्यक्ष पदासाठी सखाहरी शांताराम बर्डे, राहुल अशोक बर्डे, जनसेवा मंडळाकडून भाऊसाहेब छबुराव मोरे, भाजपाकडून सुनील ठकाजी पवार, गुलाब मोहन बर्डे, वंचितकडून बापूसाहेब भाऊसाहेब माळी, शिवसेना शिंदे गटाकडून ईश्वर नारायण मासरे, मृणाल भाऊसाहेब मोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यात कोण माघार घेतो याकडे सर्वांच्या नजरा आहेत.
राहता नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून डॉक्टर स्वाधीन गाडेकर, महाविकास आघाडीकडून धनंजय गाडेकर, ठाकरे गटाकडून राजेंद्र पठारे, राष्ट्रीय जनमंच पक्षाकडून बाळासाहेब गिधाड, आम आदमी पार्टीकडून रामनाथ सदाफळ, बहुजन समाजवादी पार्टीकडून अनिल पावटे, तर अपक्ष म्हणून भानुदास गाडेकर व तुषार सदाफळ या 9 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. येथेही अनेक जण माघार घेतील अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. कोपरगाव नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून पराग संधान, राष्ट्रवादी अजित पवार गट काका कोयटे, शिवसेना एकनाथ शिंदे गटातर्फे राजेंद्र झावरे, उद्धव सेनेकडून सपना भरत मोरे, तर अपक्ष म्हणून विजय वहाडणे, दीपक वाजे, सुहासिनी कोयटे, योगेश वाणी, रहीमुलीसा कुरेशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यापैकी कोण लढतो आणि कोण माघार घेतो यावर जय पराजयाची गणिते ठरणार आहेत. नेवासा नगर पंचायत निवडणुकीसाठी महायुतीकडून शिवसेनेचे डॉक्टर किरण सिंह घुले यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून नंदकुमार पाटील, आम आदमी पार्टीकडून संजय सुखदान, तर काँग्रेसकडून अल्ताफ पठाण यांच्यासह नगराध्यक्षपदासाठी तब्बल 27 इच्छुकांचे अर्ज दाखल आहेत. त्यामुळे माघारीसाठी अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत. लढत दुरंगी किंवा तिरंगी होण्याची शक्यता येथे जास्त आहे. देवळाली नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून सत्यजित कदम, काँग्रेसकडून डॉक्टर तनपुरे, कारखान्याचे संचालक कृष्णा मुसमाडे, बसपाकडून अश्विनी चंद्रकांत दोंदे, शिवसेना शिंदे गटाकडून बाबासाहेब मुसमाडे, तर वंचित बहुजन आघाडीकडून ॲडव्होकेट प्रसाद सांगळे, वंचितकडून संतोष एकनाथ चोळके, जयेश साहेबराव माळी, शिंदे गटाकडून अनंत कृष्णराव कदम, शिवाजी बाबूराव मुसमाडे, गणेश बाळासाहेब भांड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने लढत रंगतदार वळणावर पोहोचली आहे. श्रीगोंद्यात नगराध्यक्ष पदासाठी पाचपुते कुटुंबातील इंद्रायणी पाचपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवाय भाजपकडून सुनीता खेतमाळीस यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ज्योती खेडकर तर शिवसेना शिंदे गटाकडून शुभांगी पोटे उमेदवार असणार आहेत. तर महाविकास आघाडीने गौरी भोस यांना उमेदवारी दिली आहे. पाचपुते अर्ज माघारी घेतात का की खेतमाळीस यांना अर्ज माघारी घ्यायला लावतात हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. शेवगाव नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वात जास्त रंगत आहे. येथे उच्चांकी अर्ज दाखल झाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्या लांडे, भाजपकडून रत्नमाला फलके, तर शिवसेना शिंदे गटाकडून माया मुंढे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून परवीन कासी यांना पक्षाने एबी फॉर्म दिल्याने त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपचे माजी प्रदेश चिटणीस अरुण मुंढे यांनी ऐनवेळी शिवसेना शिंदे गटाकडून त्यांच्या पत्नीचा अर्ज दाखल केला आहे. पाथर्डीमध्ये अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशीही भाजप, राष्ट्रवादी, शरद पवार गट व अजित पवार गट या तिन्ही प्रमुख पक्षांच्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आला. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून अभय आव्हाड, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून बंडू पाटील बोरुडे, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून संजय भागवत यांनी अर्ज दाखल केला.
तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या सोमनाथ बोरुडे यांनी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे या निवडणुकीत हे सर्व उमेदवार अर्ज ठेवतात की काही जण थांबून घेतात यावर बरीच गणिते अवलंबून असणार आहेत. येत्या काही तासात जिल्ह्यातील सर्व पालिकांचे चित्र स्पष्ट होणार आहे. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत उमेदवारांची मनधरणी सुरू होती. त्यामुळे कोण माघारी घेतो आणि कोण हट्टाला पेटतोय हे येत्या काही तासात स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, तुमच्या पालिकेत काय होईल असे तुम्हाला वाटते, कोण निवडून येईल याबाबतही तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.